बावनकुळे असो, कोणी मोठा व्यावसायिक असो, त्यांच्या नावानं शेती आहे म्हणून शेतकरी आहेत हा समज चुकीचा आहे असा माझा स्पष्ट मत आहे. कारण जो शेतात राबतो त्यालाच शेतकरी म्हटलं पाहिजे आणि त्याची जाणीव जर या शेतकऱ्यांना, शेतमालकांना असती तर कदाचित बच्चू भाऊला उपोषणावर बसण्याची वेळ आली असती. कारण आज ज्या लोकांनी शेकडो जमिनी हडप केलेल्या आहेत, शेकडो जमिनी वांग मार्गानं पैसे कमावून खरेदी केले आहेत, तो कोणी शेतकरी हा शेतकरी म्हणून संबोधला जाऊ शकत नाही, तो फक्त शेतमालक आहे. जेव्हा सरकारची सबसिडी जाहीर होते तेव्हा या शेतमालकाला फायदा होतो. ओरिजिनल शेतकरी हा फक्त ठेका ठेका घेण्यापुरता राहिलेला आहे. शेतमालकाची जमीन ठेक्यानं घेतो तो खरा शेतकरी आहे, पण रेकॉर्डवर तो शेतकरी दिसत नाही. आणि म्हणून जो ओरिजिनल राबतो त्याची अवस्था ज्या पद्धतीनं चाललेली आहे ती एकदम वाईट अवस्था आहे. शासनानं, केंद्र सरकारनं यावर्षी हमीभाव जाहीर केला, तो धान उत्पादक शेतकरी असो, तांदूळ उत्पादक असो किंवा तुरीचा शेतकरी असो, सोयाबीनचा शेतकरी असो, पण हमी भावानं सुद्धा खुल्या मार्केटमध्ये बियाणे किंवा पीक विकल्या जात नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज आपल्या शेतकऱ्यांवर महागाईच्या काळामध्ये म्हणजे एकीकडे या देशाच्या सरकारनी आम्ही शेतकऱ्यांच्या उत्पन्न उत्पन्न दुपटीने वाढवू अशा प्रकारची घोषणा केली होती, आश्वासन दिलं होतं, आणि आज अशी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की शेतकऱ्याच्या शेतात कितीही उत्पादन झाला तरी महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हमी भाव साठ रुपये शंभर रुपये एका वर्षी वाढवला जातो, तर खताच्या किमती चारशे रुपये बॅगच्या मागे वाढवल्या जातात. आणि म्हणून यांनी जो शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आहे की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, त्या आश्वासनाची पूर्तता व्हावी म्हणून बच्चू भाऊंनी शासनाचे लक्ष केंद्रित केलेलं आहे. अपंगाला सहा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावा अशी सुद्धा मागणी आहे. अनावश्यक ठिकाणी सरकार पैसा खर्च करते आणि दुसरीकडे यांनी जे घोषणापत्र जाहीर केला होता त्या घोषणापत्राच्या आधारे यांना लोकांनी सत्तेमध्ये आणलं, त्याची अंमलबजावणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा आंदोलन थांबणार नाही. यासाठी बच्चू भाऊंनी जो हट्ट पकडलेला आहे सरकारचे लक्ष केंद्रित करण्यासाठी, माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की ताबडतोब तुम्ही या संबंधात निर्णय घ्यावा. बच्चू भाऊंनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्यांना न्याय द्यावा एवढी कळकळीची विनंती करतो. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, भंडारा जिल्ह्याच्या वतीनं, माजी आमदार म्हणून भंडारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं, माझी एक एनजीओ आहे विकास फाउंडेशन, त्या विकास फाउंडेशनच्या संस्थापक म्हणून या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा जाहीर करतो. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आदरणीय बच्चू भाऊच्या वतीनं त्यांच्या सर्व टीमचा मी खूप खूप धन्यवाद करतो, आभार मानतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. भारत माता की, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. गुरुदेव.